नमस्कार मंडळी, आजची गोष्ट आहे एका शेत एक शेतकरी आणि त्याच्या दोन बायका. एका सुंदर गावात खंडोजी नावाचा एक साधा आणि प्रामाणिक शेतकरी राहायचा. खंडोजीला दोन बायका होत्या, रमा आणि तानी. रमा ही मनाची अतिशय साधी, कष्टाळू आणि समजदार होती. ती घरात नेहमी शांतता आणि आनंद टिकवून ठेवण्याचा ठेवायची. शेतीच्या कामातही ती खंडोजीला मदत करायची आणि आलेल्या परिस्थितीत समाधानी राहायची. या उलट तानी ही खूप सुंदर आणि महत्त्वाकांक्षी व गर्विष्ठ होती. तिला नेहमी नवीन कपडे, दागिने व गावातल्या इतर बायकांपेक्षा जास्त मानसन्मान हवा असायचा. ती सतत खंडोजीकडे नवीन गोष्टीसाठी हट्ट धरून बसायची, ज्यामुळे बऱ्याचदा तणाव निर्माण व्हायचा. खंडोजी दोघींनाही प्रेम करायचा, पण तानीच्या गरजा पूर्ण करताना त्याला नेहमी आर्थिक अडचणीचा सामना करावा लागायचा. रमा त्याला अनेकदा समजावून सांगायची, अहो, शेतीचा भरवसा नसतो. आपण आज जे करतोय ते उद्यासाठी जपून ठेवायला हवं. जास्त धावपळ करण्यात काही अर्थ नाही. जे आहे त्यात समाधानी मानलं पाहिजे. पण तानीला तिचं बोलणं कधीच पटायचं नाही. वाटायचं की रमा हे सगळं तिच्या गरिबीमुळे बोलतीये. दुष्काळाची परिस्थिती. एकदा गावात मोठा दुष्काळ पडला. सलग दोन वर्ष पाऊस पडला नाही. शेतातील पिके करपून गेली, विहिरी आटल्या आणि खंडोजीच्या घरात धान्याची, पाण्याची टंचाई निर्माण झाली. या कठीण वेळी रमा घरची आणि खंडोजीची मोठ्या धैर्याने काळजी घेत होती. तिने साठवलेल्या काही ज्वारीचे पीठ अतिशय जपून वापरले, जेणेकरून ते जास्त दिवस चालेल. पण तानीची मागणी काही थांबली नाही. दुष्काळातही ती म्हणाली, आता गावातल्या बायका मला जुने कपडे घालून बघून हसतील. तुम्ही कसेही करा, पण मला शहरातून एक नवी चमकणारी पैठणी आणा. खंडोजीला तिचं बोलणं ऐकून खूप दुःख झाले. त्याने तानीला समजवलं, अगं, घरात खायला धान्य नाही आणि तुला नवी पैठणी हवी आहे. आपण कसे जगणार याचा विचार कर. तेव्हा रमा मध्ये आली आणि शांतपणे म्हणाली, ऐका खंडोजी, आपल्याकडे थोडी बचत आहे. ती तानीच्या पैठणीवर खर्च करण्याऐवजी आपण शेजारच्या गावात जाऊन चांगली बियाणे खरेदी करू. पाऊस कधीतरी येईलच, तेव्हा ही बियाणे आपल्याला उपयोगी पडतील. आणि आत्ता घरात जे काही आहे ते आपल्या गावातल्या भुकेलेल्या मुलांनाही वाटूया. संकट आल्यावर तानीला रमाचा हा त्याग आणि साधेपणा पाहून पहिल्यांदा लाज वाटली. खंडोजीने रमाचं म्हणणं ऐकलं. त्याने आपल्या बचतीतील मोठा भाग बियाणांसाठी खर्च केला आणि उरलेले धान्य गावात वाटले. नव्याने आलेली सुगी तिसऱ्या वर्षी वरुणराजा प्रसन्न झाला आणि चांगला पाऊस पडला. खंडोजीने रमाने आणलेले बियाणे पेरले आणि देवाची कृपा म्हणून त्या वर्षी भरघोस पीक आले. खंडोजीच्या घरी पुन्हा आनंद आणि समृद्धी परतली. दुष्काळाच्या संकटात रमाने दाखवलेला शहाणपणा आणि समाधानी वृत्ती पाहून तानीला आपल्या चुकीची जाणीव झाली. तिने खंडोजीची माफी मागितली आणि तेव्हापासून तिने आपले हट्ट सोडले व रमाला मदत करायला सुरुवात केली. खंडोजीच्या घरी दोन बायका असूनही फक्त प्रेम, कष्ट आणि समाधानच समाधानाचा वास दरवळत होता. या कथेतून आपल्याला बोध मिळतो की खरा आनंद संपत्तीत, भौतिक वस्तूमध्ये नाही, तर कठीण काळात धैर्य टिकवून ठेवण्यात आणि असलेल्या गोष्टीत समाधान मानण्यात असते. धन्यवाद. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. काही चुकलं असेल तर नक्की सांगा, त्यात आपण चेंजेस करूयात.